हॅलो सखींनो, आपलं लाईव्ह आहे, सगळ्यांनी जॉईन व्हायचं आणि सगळ्यांनी लाईक करायचं. आल्या आल्या शॉपचं नाव आहे priya collection nashik, पंचवटीमध्ये ताईचं शॉप आहे. प्लेन स्पेशल, त्याच्यामुळे ताई रोज प्लेन घालते. सगळ्यांनी जॉईन व्हायचं, सगळ्यांनी जॉईन व्हायचं आणि सगळ्यांनी लाईक करायचं. जॉईन व्हायचं सगळ्यांनी. सुंदर सुंदर कलेक्शन ताई रोज घेऊन येत असते. सुंदर सुंदर कलेक्शन बघण्यासाठी सगळ्यांनी जॉईन व्हायचं, जॉईन व्हायचं सगळ्यांनी, सगळ्यांनी जॉईन व्हायचं. ताईचं प्लेन स्पेशल असल्यामुळे ताई रोज प्लेन साड्या घालते. पूजा ताई एक नंबरला लाईक डन केले पूजा ताईने, एक नंबर. सीताताई नमस्कार. पूजा पवार ताईनी एक नंबरला लाईक केले. वाव, एक नंबर. सगळ्यांनी जॉईन व्हायचं, सगळ्यांनी लाईक करायचं, जास्तीत जास्त लिंक आपल्या मैत्रिणीला शेअर करायची. ताईचं प्लेन स्पेशल आहे, लेहऱ्या, बांधणी, गाऊन, बेडशीट पण असतं ताईकडे. ब्लाऊज पीस मॅचिंग देते ताई. दिवेश दुबे, दिवेश दादा नमस्कार. सुरेखाताई नमस्कार. देवयानी ताई नमस्कार. वंदना वंदना ताई नमस्कार. प्रियंका ताई नमस्कार. हॅलो ताई, हॅलो ताई नमस्कार. ज्वाइन होने का सबने और सबने लाईक करने का. सुरेखा ताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. वंदना ताई नमस्कार. प्रियंका ताई नमस्कार. प्रियंका ताईनी लाईक पण केले आठ नंबरला, एक नंबर. अपने पास सब ताई एक नंबर आहे. प्रियंका ताईने लाईक पण केलंय एक नंबर, आठ नंबरला लाईक केलंय प्रियंका ताईने. सुलभाताईने पाच नंबरला लाईक केलंय. पाटील ताई नमस्कार, नमस्कार ताई. सगळ्यांनी जॉईन व्हायचं आणि सगळ्यांनी लाईक करायचं. ताई तर बघा रोज एक नवीन मस्त, ताईला कोणता पण कलर छानच दिसतो. ताईनी पण एक नंबर कलर घालून आलेली, पैठणी कलर, पैठणी कलर त्याला नाव दिलेलं आहे ताईनी. पैठणी कलर घातलाय ताईनी. मला हा कलर घालायचा होता चार पाच दिवसापासून, आज ताईनी पैठणी कलर घालून आली. विचित्र सिल्क ताई रोज विचित्र सिल्क मध्येच घालून येते. जॉईन व्हायचं, सगळ्यांनी जॉईन व्हायचं.
अक्षता नमस्कार, नमस्कार ताई, लाईक केले. रेखाताईंनी लाईक केले. वाव, एक नंबर. सगळ्यांनी जॉईन व्हायचं आणि सगळ्यांनी लाईक करायचं. जास्तीत जास्त लिंक आपल्या मैत्रिणीला शेअर करायची. ताईचं प्लेन स्पेशल आहे. रेखाताईंनी लाईक केले. वाव, एक नंबर. सुंदर सुंदर कलेक्शन ताई रोज घेऊन येत असते. सुंदर सुंदर कलेक्शन बघण्यासाठी सगळ्यांनी जॉईन व्हायचं, सगळ्यांनी जॉईन व्हायचं. आज सुंदर असं प्रिंटेडचंच कलेक्शन ताई दाखवणार आहे. बॉबी साडी आली का? नाही, माल निघालाय, माल निघाला. बॉबी साड्यांचा माल निघालाय. कलरफुल मध्ये बॉबी येणार आहे. कलरफुल मध्ये डार्क कलर, लाईट कलर नाही, कलरफुल येणार आहे. कलरफुल मध्ये बॉबी ऑर्डर केल्या ताई, कलरफुल मध्ये ऑर्डर केल्या. श्री स्वामी समर्थ. अश्विन ताई नमस्कार. रेखाताईंनी लाईक केले. पूजाताई श्री स्वामी समर्थ. अनुराधा ताई नमस्कार ताई, नमस्कार. नंदाताई नमस्कार. अश्विन ताईंनी लाईक केले. चित्राताई सिफॉन प्लेन, सिफॉन प्लेन आहे ताई, सिफॉन प्लेन आहे. कोटिंग साड्या मिळाल्या ताई, खूप छान आहे, धन्यवाद. हो, कोटिंग साड्या पण पार्टी वेअर आहे ताई, आठ वर्षापासून विकते. कोटिंग फॅन्डी पण आता भरपूर दोन तीन वर्षापासून फॅशन आहे. विचित्र सिल्क पण ताई आठ वर्षापासून विकते आणि लेहऱ्या बांधणी पण आठ वर्षापासून आपल्याकडं चालू आहे. अनुराधा ताईंनी लाईक केले. रेखाताई श्री स्वामी समर्थ. सुभंगिनी ताई नमस्कार, नमस्कार. एक नंबर सब ताई, एक नंबर अपने पास सब ताई एक नंबर है. डॉक्टर, वकील, टीचर, सब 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 ताई एक नंबर है अपने पास. नमस्कार ताई. सुमंगिनी ताई नमस्कार. स्वाती ताई नमस्कार. चंदा ताई नमस्कार. वनिता ताई नमस्कार. जॉईन व्हा सगळ्यांनी. प्रिंटेडचं कलेक्शन ताई आज दाखवणार आहे. व्हाईट, ब्लॅक सगळं दाखवणार आहे. अरुणाताई नमस्कार. फॅन्डी फॅन्डीचे कलर शो, फॅन्डीचे कलर शो. <laughs> चालेल चालेल, सगळं दाखवते ताई, सगळ्यांना सगळं दाखवणार आहे. सगळ्यांनी जॉईन व्हायचं. संध्याताई नमस्कार. कलर पीच कलर मॅचिंग, हे काय आलं? पीच कलर विचित्रा सिल्क साडीला मॅचिंग ब्लाउज पीस दाखवा. पीच कलर चलेगा, चलेगा, चलेगा ताई. जो बोल सब दिखाती ताई, सबको सब दिखाती. Peach colour matching blouse. Savita ताई जय गजानन ताई. ताई स्वेनर दाखवा, काय दाखवा म्हणताय सरदाताई? काय म्हणता? नाही का, काय म्हणतात?
कुठे गेला पीच कलर? कुठे गेला आता का ओढून? अं, बॉबी साडी सगळ्या कलर मध्ये येतील का आणि कितीला असतात? चारशे चारशे पस्तीस ला येणार आहे ताई. बॉबी प्रिंटच्या डार्क कलर येणार आहे. कलर माझ्याकडे आलेले आहे, फोटो आलेला आहे. अजून ऑर्डर ऑर्डर उद्या ताई करणार आहे. उद्या सकाळी ऑर्डर करणार. जेव्हा फोटो आले तेव्हा शॉप बंद झालं होतं. व्हाईट बॉबी, व्हाईट बॉबीचं बघावं लागेल. व्हाईट बॉबीचं नाही आहे, दुसरे colourful Bobby. Chiffon plain colour sari show. सिफॉनचं इथं माल आहे का? तो आहे ना लाईट कलरचा आहे, लाईट कलर, डार्क नाही. सुवर्णताई, फॅन्डी कलर शो, फॅन्डीचे कलर फॅन्डीचे चालेल. याचे ब्लाऊज पीस पण इथं ठेवा सगळ्या दाखवते. वंदना वंदना मरता सगळं दाखवणार आहे ताई सगळ्यांना. या का सगळ्यात पहिले आता आपण लाईव्ह कोणता होता ते हो म्हणतो पहिले मम्मी तू काय स्टार्ट केलं ते दाखव. या का प्रिंटेड साड्या खूप नाही, हे बघून घ्या. याची प्राइस राहणार आहे तीच आपली चारशे पस्तीस, फ्री शिपिंग. या प्रिंटेड साड्या खूप माल आलेला आहे व्हाईट मध्ये, खूप सुंदर माल आहे, बघून घ्या. नंतर मग आपलं विचित्र दाखवणार, फॅन्डी दाखवणार, सगळं दाखवणार आहे ताई. सब दिखाने वाली ताई. बघा या चारशे पस्तीस मध्ये फ्री शिपिंग येणार आहे. व्हाईट साड्या येणार आहे. भरपूर स्टॉक आलेला आहे याच्यात, याच्यात भरपूर व्हाईट आलेले आहे, एक नंबर आलेले आहे. चारशे पस्तीस. हे बघा हे ब्लाऊज येणार आहे, हे ब्लाऊज येणार आहे, ही अशी साडी येणार आहे. हे बघा एक नंबर डिझाईन, सगळ्या डिझाईन. चिकू कलर sadi पीस, फॅन्डी साडी दाखवा, बेडशीट दाखवा. रेड आहे का यात? रेड रेड नाही येणार. ऑरेंज लास्ट पीस आहे, ऑरेंज आहे ना. हे बघा ऑरेंज आहे, सगळे कलर आहे. रेड आलेलाच नाही याच्यात, याच्यात रेड आलेला नाही. ही डिझाईन माझ्याकडे खूप चालली, त्याच्यावर मी ताईने परत मागवली. बर, व्हिडिओ नीट दिसत नाही. बर, प्रिया साडी, प्रिया साडी सब दिखाने वाली ताई. ये जास्त नाही, एक जास्त माल नाही, हा पहिले बघून घ्या, कारण कसं आपण लाईव्हला हे पहिले फोटो टाकलाय त्याच्यामुळे हे बघावं लागेल, नंतर मग आपण सगळं दाखवणार आहे. प्रिया साडी पण दाखवणार आहे, प्लेन पण दाखवणार आहे. क्लिअर.